City News, वसा जनसेवेचा.
शिवसेना असा पक्ष आहे जो निराधार आणि विस्थापित लोकांचं पुनर्वसन करतो, पण बाळासाहेबांचे विचार सोडून इतर पक्षात गेलेल्यांचंही पुनर्वसन करायचं का, असा रोखठोक सवाल शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी उपस्थित केला आहे. आमदार संजय गायकवाड हे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं पुनर्वसन करणार असल्याच्या चर्चांवर प्रतिक्रिया देताना नामदार जाधव यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांमध्ये ताकद होती, त्यामुळे अनेक नेते तयार झाले, पण शिवसेनेत वाढलेले, शिवसेनेच्या पाठबळावर मोठे झालेले अनेक जण दुसऱ्या पक्षात गेले. आता त्यांचं पुनर्वसन करायचं का, असा घणाघाती प्रश्न त्यांनी केला. त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीवरही ताशेरे ओढलेत आणि सांगितले की आजही अनेक नेते विविध पक्षांमध्ये गेले असले तरी बाळासाहेबांचे विचार शिवसेनेतच आहेत. त्यामुळे शिवसेनेत काम करायचं असेल तर पक्षाचे दरवाजे उघडे आहेत, पण फक्त सोयीनुसार येणाऱ्यांचं पुनर्वसन व्हायला नको. रविकांत तुपकरांना पक्षात प्रवेश मिळणार का हे अजून स्पष्ट नाही, पण जाधवांच्या आक्रमक भूमिकेमुळे या विषयावर नवा वाद उभा राहण्याची शक्यता आहे.
तुपकरांचा विषय, आमदार गायकवाड यांनी तुपकरांचं पुनर्वसन करणारे शिवसेनेत.
बाबा, हे आमचा शिवसेना पक्ष असा आहे की अनेक लोक ज्यांचं म्हणजे पुनर्वसन कोणाचं करतो आपण? निराश्रित लोकांचं. तर अशा अनेक लोकांचं पुनर्वसन करणारा आमचा पक्ष आहे. आणि बाकीच्याही पक्षाकडे जर तुम्ही पाहिलं तर या पक्षामध्ये तयार झालेले लोकच नेते म्हणून दुसऱ्या पक्षात गेलेले. आजही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तो कुठल्याही पदावर असला तर तो म्हणतो की मी मूळचा शिवसैनिक आहे. म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराचा मी आहे, शिवसेनेत मी काही दिवस काम केलेले आहे. नेतृत्व गुण तयार करण्याची ताकद ही शिवसेनेत होती, बाळासाहेबांच्या विचारात होती. असं कोणाला जर वाटत असेल की बा आता आपलं तिकडं काही खरं नाही, पुनर्वसन करून घेतलं पाहिजे, तर हे तर पक्ष आहे, इथं तर सगळ्यांसाठी दरवाजे.
City news Buldhana.